मोबाईल असोसिएशन महाराजांचा आशीर्वाद, स्वच्छ Ahilyanagar. सुमारे 400 दुकानदारांचा उत्साही सहभाग. Ahilyanagar महानगरपालिका आणि मोबाईल रिटेल असोसिएशनच्या संयुक्त उपक्रमाअंतर्गत शहरातील आनंदधाम ते आयुर्वेद चौकपर्यंत स्वच्छता मोहिमेचे यशस्वी आयोजन करण्यात आले. या मोहिमेला परमपूज्य श्री आलोक ऋषीजी महाराज यांनी आपल्या शुभेच्छा दिल्या आणि या उपक्रमाचे कौतुक केले. Ahilyanagar शहराचे आमदार संग्राम जगताप यांच्या संकल्पनेतून सुरू झालेल्या या मोहिमेत मोबाईल रिटेल असोसिएशनने सक्रिय सहभाग घेत शहरातील विविध चौक, रस्ते आणि परिसर स्वच्छ केले. आनंदधाम चौक, अहिंसा चौक, स्वस्तिक चौक, जुना टिळक रोड व आयुर्वेद कॉलेज चौकापर्यंतच्या मार्गावर दगड, गोटे, माती, झाडांच्या फांद्यांची साफसफाई केली गेली आणि रस्ते पूर्णपणे स्वच्छ करण्यात आले. या उपक्रमात आमदार संग्राम जगताप, महापालिका आयुक्त यशवंत डांगेही दररोज कर्मचाऱ्यांसह स्वच्छतेत सहभागी होत आहेत. यावेळी मोबाईल असोसिएशनचे अध्यक्ष अजित जगताप, जिल्हाध्यक्ष अजित पवार, गोरख पडोळे यासह माजी उपमहापौर गणेश भोसले, माजी नगरसेवक संजय चोपडा तसेच प्रकाश भागानगरे, विपुल शेटिया, अविनाश घुले तसेच सुमारे 400 मोबाईल दुकानदार सहभागी झाले आणि मोहिमेचे यश सुनिश्चित केले. अशा प्रकारे शहरातील नागरिक व व्यावसायिक एकत्र येऊन स्वच्छता मोहिमेत सहभागी होणे शहराच्या आरोग्य आणि सौंदर्यवर्धनासाठी प्रेरणादायी ठरत आहे.
दिवसांपूर्वी Ahilyanagar महानगरपालिकेमध्ये चांगल्या मोठ्या प्रमाणामध्ये कचरा संकलन करण्याकरता घर टू घर घंटागाडी जाण्याकरता चांगली सुविधा उपलब्ध झाली आणि त्यावेळेसपासून एक चांगलं एक शहरामध्ये कचऱ्याचे जे ढिगार आपल्याला कचऱ्याचे आवार पाहायला मिळायचे तर ती आता आपल्याला कुठेतरी संपुष्टात आलेली पाहायला मिळतात. त्याच अनुषंगानं एक लोकसहभागातून महानगरपालिकेच्या सहकार्यानं स्वच्छता अभियान म्हणजे याला एक डीप क्लिनिंग आपण म्हणू शकतो की तसं देखील आता नियोजन सुरू झालेलं आहे. आणि त्या डीप क्लिनिंगच्या मोहिमेमध्ये आता वेगवेगळ्या संघटना देखील आपल्याला सहभागी झालेल्या पाहायला मिळतात. धार्मिक परीक्षा बोर्डचा हा परिसर म्हणजे आनंदधामपासून त्याला सुरुवात झाली, अहिंसा चौक आणि अहिंसा चौकातून स्वस्तिक चौक आणि स्वस्तिक चौकातनं अगदी जुना टिळक रोड हा संपूर्ण स्वच्छता अभियानामध्ये आज मोबाईल रिटेलर असोसिएशन ही देखील सकाळी 6:30 वाजल्यापासून सहभागी झाली आहे. निश्चित अशा वेगवेगळ्या सामाजिक संघटना असतील, समाजाच्या संघटना असतील, व्यावसायिक संघटना असतील, व्यापारी संघटना असतील, महिलांचे ग्रुप असतील, क्रीडा क्षेत्रामध्ये सकाळी सकाळी सरावाकरता जाणारे ग्रुप असतील, सर्वांनी एक तास अशा मोहिमेमध्ये सहभागी झालं पाहिजे आणि आपल्या शहराप्रती असणारं आपल्या शहराचं एक वेगळं प्रेम हे आपण त्याच्यातनं प्रत्येकाला जाणून दिलं पाहिजे. आणि आपली जबाबदारी जी काय आम्ही सांगतो की आपल्याला भारतातलं सगळ्यात म्हणजे स्वच्छ असणारं शहर म्हणजे इंदोर शहर आहे आणि त्या शहराची आपल्याला स्पर्धा करायची, त्या शहराच्या पद्धतीने आपल्याला कुठेतरी काम आपल्या शहरामध्ये निर्माण करायचं, तर त्याच्याकरता प्रत्येकाने जर आपल्या घराच्या बाहेर डीप क्लिनिंग जर केलं आणि आपण जिथं व्यापार करत असेल, उद्योग व्यवसाय असेल, एखादं काही नोकरी करत असेल, तर त्या त्या ठिकाणी आपण प्रत्येकानं असं अभियान राबवलं तर हे शहर मला वाटतं एका दिवसामध्ये स्वच्छ होईल, डीप क्लिनिंग होईल. म्हणून आपण सर्वांनी या मोहिमेत सहभागी व्हावं अशी एक विनंती आपल्या सर्व अहिल्यानगरवासियांना करतो.
आज Ahilyanagar शहरात जो आपल्या इंदोरच्या धर्तीवर आपल्या शहराचे लाडके आमदार, लोकप्रिय आमदार, आमदार संग्राम भैया जगताप यांनी जो उपक्रम हाती घेतला आहे की इंदोरच्या धर्तीवर जी स्वच्छता आणि साफसफाई इंदोर पूर्ण भारतात प्रसिद्ध आहे, त्याच्या साफसफाईसाठी भारतात एक नंबर आहे. Ahilyanagar शहर ही त्याच धर्तीवर स्वच्छ झालं पाहिजे. प्रत्येक कोना, प्रत्येक कोपरा शहरातला, प्रत्येक रस्ता, गल्लीबोळीपासून तर आपल्या म्हणजे पूर्ण शहराला स्वच्छता कशी आपल्याला व्यवस्थित करता येईल यासाठी प्रयत्न चालू आहे. पालिकेच्या माध्यमातून आमदार संग्राम भाईंच्या संकल्पनेतून जो उपक्रम चालू आहे त्यासाठी आम्ही अहिल्यानगर मोबाईल रिटेल असोसिएशनच्या वतीने आज आनंदधाम ते आपला अहिंसा चौक ते स्वस्तिक चौक ते आयुर्वेद कॉलेज या परिसरात आपण स्वच्छता मोहीम राबवतोय आमदार संग्राम भाई यांच्या नेतृत्वाखाली. तर आज जवळपास आमचे 300-400 आमचे दुकानदार बंधू, आमचे डिस्ट्रीब्युटर्स वगैरे आम्ही सर्व मिळून सकाळी 6:30 वाजल्यापासून या उपक्रमात पालिकेच्या माध्यमातून आणि सरांच्या सहकार्याने हे करत आहोत. तर या माध्यमातून आम्ही एवढंच आवाहन करतो शहरवासियांना की आपला परिसर कसा स्वच्छ ठेवता येईल. आपण जसं आपलं घर स्वच्छ ठेवतो तसं आपल्या आजूबाजूचा परिसर असतील, रस्ते असतील किंवा पूर्ण जो ही मोहीम आहे कशी यशस्वी करता येईल यासाठी सगळ्यांनी त्यामध्ये आपलं योगदान दिलं पाहिजे.
अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.